कुळ आडनाव उत्पत्ती. कुळ किंवा आडनाव का निर्माण झाले यात विविध इतिहासकार वेगवेगळी मते मानतात. तर चला आज आपण जाणून घेऊ कुळ किंवा आडनाव का कसे निर्माण झाले. 1. राज्यव्यवस्था. जुन्या काळात राज्यव्यवस्था होती. त्यात काही कुळांनी स्वतःचे वैभव व राज्य गमावले, तर काहींनी ते मिळवले. त्यामुळे ज्यांनी राज्य प्राप्त केले त्यांचेच कुळ मोठे गणले गेले. राजे यांचे कुळ किंवा आडनाव लोक वापरू लागले. 2. लष्करी परिस्थिती. प्राचीन काळी अनेक राजे दुसऱ्या राज्यावर स्वारी करत व राज्य जिंकून घेत. यातून त्या परिसरातील स्थानिक लोक राजाच्यानुसार कुळ आडनाव बदलून घेत, असे काही इतिहासकार मानतात. 3. धार्मिक संघर्ष. 12व्या शतकानंतर धार्मिक संघर्ष याने जोर घेतला. छळ होऊ नये म्हणून अनेक कुळ आपले आडनाव यात स्थानिक परिस्थितीनुसार बदल करत होते, असे काही इतिहासकार यांचे मत आहे. 4. जाती व्यवस्था. काही वेळेस जातीय तेढ, जातीय संघर्ष निर्माण झाला. काही जातींचा जातीय छळ होऊ लागला. यामुळेही काहींनी आपले कुळ यात बदल केला. याचा परिणाम प्रत्येक जातीमध्ये सर्व आडनाव दिसून येतात, असे काही इतिहासकार मानतात. 5. गुन्हेगारी पार्श्वभूमी लपवणे. काही कुळातील लोक हे गुन्हे करणारे होते. त्यामुळे अशांनी स्थलांतर करून आपले कुळ, आडनाव बदलून घेतले, असे काही इतिहासकार मानतात. 6. गावावरून कुळ, आडनाव. काही कुळ आडनावे गावावरून पडली आहे, असे काही इतिहासकार मानतात. उदाहरण अमरापूरकर होय. 7. पदवी, मानसन्मान. विविध राजे यांनी दिलेल्या पदव्या, मानसन्मान यामुळेही याच पदव्या पुढे काही कुळांनी आपले आडनाव म्हणून वापरल्या आहे. 8. नातेसंबंध. काही कुळांनी इतर कुळासोबत लग्न करून आपले नातेसंबंध दृढ केले. त्यामुळेही काही कुळाची आडनावे बदलली आहे. 9. शब्दाचा अपभ्रंश. काही कुळे आडनावे संस्कृत व मराठी भाषा यातील शब्दाचा अपभ्रंश होऊन तयार झाली आहे. 10. व्यवसायवरून आडनावे. काही आडनावे, कुळ हे त्या त्या व्यवसायावरून पडले आहे, असे काही इतिहासकार मानतात. अशा प्रकारे आज जवळपास 4000हून अधिक आडनावे किंवा कुळ महाराष्ट्र राज्यात आहे. अशा सर्व आडनावाच्या माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा.
अशीच माहिती आपल्या आडनावाबद्दल जाणून घ्यायची असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आपले आडनाव टाका आणि आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सामान्य सूचना. ही माहिती ऐतिहासिक पुस्तके यातून संकलित केली आहे. याचा हेतू केवळ जनजागृती आहे. यांचा कोणीही दुरुपयोग करू नये.